महाशिवरात्री हा आपल्या हिंदू धर्मातील एक प्रमुख सण मानला जातो. तसं पाहिलं तर वर्षभरात एकूण बारा किंवा तेरा शिवरात्री येतात, पण त्यापैकी माघ महिन्यात येणारी महाशिवरात्री विशेष महत्त्वाची मानली जाते. या शिवरात्रीला महाशिवरात्री या नावाने ओळखले जाते. या दिवशी शिवरात्रीचा महात्म्य सांगणारे पुराण वाचन केले जातात. विशेषतः या दिवशी भक्त भगवान शिवाची उपासना करून आणि त्यांची पूजा करत असतात. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र, रुद्राभिषेक, जलाभिषेक ह्या सर्व सेवा केल्या जातात. महाशिवरात्रीच्या वेळेस आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या घरातील दोष, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी महादेवांची उपासना करायची असते. पण महाशिवरात्रीचे प्रमुख काही नियमसुद्धा असतात. हे नियम जर आपण पाळले तरच संपूर्ण जे काही महाशिवरात्री आहे तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर त्यामुळे महाशिवरात्रीच्या वेळेस या तीन स्त्रियांनी चुकूनही उपवास करू नये. मग ह्या स्त्रिया कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आणि कोणकोणते नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. माघ महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला शिव आणि शक्तीच्या मिलनाचे पावन पर्व मानले जाते. शिवरात्री प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला येते, पण माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील शिवरात्रीला विशेष महत्त्व असतं. म्हणूनच ही शिवरात्री महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि पार्वतीचा विवाह केला जातो. त्यामुळे या दिवशी शिवपार्वतीची पूजा करणे विशेष महत्त्वाचं असतं. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्री तिथीचा प्रारंभ जो आहे तर तो सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार आहे, तर समाप्ती सत्तावीस फेब्रुवारी रोजी आठ वाजून छप्पन्न मिनिटांनी सकाळी होणार आहे. महाशिवरात्रीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तो सव्वीस फेब्रुवारीच्या रात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहराची पूजा विशेष महत्त्वाची मानली जाते. मग हे जर चार प्रहर आपण महादेवांची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास हे दूर झाल्याशिवाय राहत नाही. या दिवशी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी घरात मातीचे शिवलिंग बनवून त्याचे विधिपूर्वक तुम्ही पूजन करू शकता. शिवमंदिरात अवश्य जाऊन शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. या दिवशी शिवपुराणाचा पाठ करून महामृत्युंजय मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण करावे. महाशिवरात्रीची पूजा निश्चित कालमध्ये करणे सर्वोत्तम मानले जाते. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे असतात. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतिरूपात मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि विशेष आराधना केली आणि त्या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि पवित्र देखील मानला जातो.
ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाही किंवा आपल्या मनाजोगता वर किंवा वधू मिळत नाही त्यांनी महाशिवरात्रीचा उपवास हा आवर्जून करावा. असं केल्यामुळे आपल्याला वर आणि वधू आपल्या मनाजोगे मिळत असतात आणि त्याचबरोबर जे काही लग्न जमण्यामध्ये अडचण येत आहे तर त्या देखील दूर होत असतात. त्याचबरोबर या दिवशी अजून भरपूर असे नियम आपल्याला पाळायचे असतात. आता त्याबद्दलची सर्वात प्रथम आपण माहिती घेऊया. बघा, महादेव जे आहे तर ते आपल्या छोट्याशा भक्तीला सुद्धा प्रसन्न होत असतात, पण त्यांच्या पूजेचे जे नियम आहेत तर ते अगदी कडक असतात आणि जर आपण ते नियम पाळले तरच आपल्याला संपूर्ण आपल्या पूजेचं, आपल्या उप उपवासाचं जे फळ आहे तर ते मिळत असतं. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झालेला होता. त्यामुळे या दिवशी महादेवांच्या पूजेबरोबरच माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. त्यावेळेसच आपला तो जो उपवास आहे किंवा ते जे व्रत आहे तर ते आपलं पूर्ण होत असतं. त्याशिवाय आपलं व्रत हे अपूर्ण मानलं जातं. त्याचबरोबर आपण महादेवांच्या शिवलिंगावरती मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण करत असतो. त्यामध्ये धोत्र्याची फुलं, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंड्याचं फळ, तसेच बेलाची फळं, बेलाची पानं, वेगवेगळ्या झाडांची पानं, फळं सुद्धा आपण अर्पण करत असतो. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा, पंचामृताचा, मधाचा वापर केला जातो आणि या वापर करत असताना आपल्याला काही गोष्टींचं विशेषतः करून ध्यान ठेवायचं असतं. त्यामध्ये ज्यावेळेस आपण अभिषेक करणार आहोत त्यावेळेस सर्वात प्रथम पाणी अर्पण करायचं असतं, त्यानंतर आपला जो काही अभिषेक आहे तर तो करायचा असतो आणि नंतर आपला अभिषेक पूर्ण झाला की परत एकदा स्वच्छ पाणी अर्पण करायचं असतं. हे नेहमी लक्षात आपल्याला ठेवायचं असतं. त्याचबरोबर महादेवांच्या पूजेमध्ये तुळस ही संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. महादेवांना चुकूनही या दिवशी तुळस अर्पण करू नये. तुळशीचे मंजिरी असेल किंवा तुळशीची पानं असतील तर हे या दिवशी चुकूनही महादेवांना अर्पण करू नये. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त काळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर काय होतं की काही काही महिला या दिवशी केस धुत असतात, पण बघा आपण सोमवार असेल किंवा महाशिवरात्र असेल या दिवशी आपण केस धुवत नाही. त्यामुळे या दिवशी शक्यतो करून केस धुणे आपल्याला टाळायचे आहे. तुम्ही आदल्या दिवशी, महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी तुम्ही केस धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायचे आहे. यामुळे आपला असलेला पितृदोष, कालसर्पदोष निघून जातो. त्याचबरोबर काळे तीळ जर तुमच्याकडे नसेल तर थोडंसं गंगाजल सुद्धा टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकतात. काळ्या रंगाचे किंवा निळ्या रंगाचे कपडे या दिवशी चुकूनही आपल्याला घालायचे नसतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा अंमली पदार्थ हे अजिबात खायचे नाही. ज्यांना एखाद्या पदार्थांचं व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत करत असताना त्या व्यसनी पदार्थ चुकूनही खायचे नसतात. कोणत्याही गोष्टीचं व्यसन हे या दिवशी चुकूनही करू नये. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला जी चाफा असतो, ज्याला काही ठिकाणी केतकीचं फूल देखील म्हटलं जातं, तर हे केतकीचं फुल हे महादेवांवरती चुकूनही अर्पण केलं जात नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जर तुम्ही अभिषेक करत असतात तर महादेवांवरती शंखाने चुकूनही पाणी अर्पण करू नये. शंख हा महादेवांच्या पूजेमध्ये संपूर्णपणे वर्ज्य मानलेला जातो. त्याचबरोबर दुसरा जो नियम आहे तो म्हणजे महादेवांच्या पिंडीवरती आपल्याला हळद आणि कुंकू हे चुकूनही अर्पण करायचे नसतात, कारण ते एक पुरुष तत्वाचं प्रतीक आहे शिवलिंग जे असतं ते. त्यामुळे आणि जे हळद आणि त्याचबरोबर कुंकू आहे तर ते सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे हळद कुंकू हे महादेवांना चुकूनही अर्पण केले जात नाही. आणि या दिवशी आपल्याला उपवास आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टींचं प्रामुख्याने लक्षात ठेवायचे असतं. त्यामध्ये तुम्हाला या दिवशी भगर खाणे हे संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. या दिवशी भगर ही चुकूनही आपल्याला खायची नसते. त्याचबरोबर जर तुम्ही उपवास करत असाल तर तुम्हाला जे तेल आपण वापरणार आहोत तर तेल तुम्हाला फक्त शेंगदाणा तेल वापरायचं आहे. इथे तुम्हाला सोयाबीन तेल किंवा सूर्यफूल तेल किंवा इतर कोणतं तेल जे आहे तर ते वापरता येणार नाही, किंवा मग तुम्ही शुद्ध गायच्या तुपाचा देखील इथे वापर करू शकता पदार्थ शिजवण्यासाठी. त्याचबरोबर जर तुम्ही उपवास करत नसाल तर या दिवशी तुम्हाला कांदा, लसूण आणि त्याचबरोबर आमली पदार्थ हे संपूर्णपणे वर्ज्य आहे. नॉनव्हेजसुद्धा आपल्याला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य असतं. उपवासाचे पदार्थ बनवत असताना आपण मिठाचा वापर करतो, पण मिठाचा जो वापर आहे तर तो आपल्याला इथे सेंधव जे मीठ असतं तर त्याचा करायचा आहे. इथे आपल्याला जे सफेद कलरचं मीठ असतं तर त्याचा चुकूनही आपल्याला वापर करायचा नसतो. या सर्व गोष्टी आपल्याला भगवान महादेवांच्या पूजेमध्ये आणि त्यांच्या उपवास करत असताना आपल्याला पाळायच्या आहेत. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की महाशिवरात्रीचा उपवास कोणी करू नये आणि कोणी करावा याबद्दलची आता आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्या जोडप्याने या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर पुढचा जो नियम आहे तो म्हणजे या दिवशी दिवसभर चुकूनही झोपू नका. या दिवशी दिवसा झोपणे संपूर्णपणे वर्ज्य असतं. हे प्रत्येकाने आपल्या घरात पाळलं गेलंच पाहिजे. हा नियम खूप महत्त्वाचा आहे, तरच आपलं व्रत जे आहे तर ते पूर्ण मानलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न ठेवा. घरामध्ये स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही सदस्यावर अपशब्द वापरू नका. आपल्यामुळे कुणाचं मन दुखवेल, आपल्यावर कोणी नाराज होईल या होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. आता आपण पाहूयात की कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचं व्रत उपवास करू नये. नंबर एक, गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरी सुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे एखाद्या वर्षी व्रत नाही केलं तरीही चालेल. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे. आणि ज्यांना सात महिन्यांपेक्षा जास्त दिवस झालेले असेल तर त्यांनी बाळाच्या हालचाली नक्की जाणवत असतील, त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण ते व्यवस्थितपणे खावे, चांगले जेवण करावे, अजिबात उपाशी राहू नये. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमांचं पालन करावं. नंबर दोन, वयस्कर वृद्ध महिलांनी व्रत महाशिवरात्रीचे करू नये. शरीर साथ देत नसेल तरीही चा तुम्ही जर हे व्रत करत असाल तर आपल्याला त्याचा कोणताही फायदा होणार नाही. त्यामुळे जर तुमचं शरीर साथ देत असेल तरच तुम्ही हे व्रत करावं. या दिवशी तुम्ही फलाहार घेऊ शकता, पोटभर जेवण करावे, मनोभावे पूजा केली पाहिजे, भक्ती केली तरीही महादेव प्रसन्न होतात. नंबर तीन, आजारी व्यक्ती त्याचबरोबर वयोवृद्ध व्यक्तींची तब्येत जर ठीक नसेल, आजारी असेल तर हे व्रत करू नका. यामुळे आणखीन त्रास होऊ शकतो. आणि जरी तुमची इच्छा असेल उपवासाचे पदार्थ खाऊन घ्या, पूर्णपणे उपवाशी राहू नका, भरपूर प्रमाणात पेय पदार्थ घ्या. आपली श्रद्धा भक्ती महत्त्वाची आहे. ह्या तीन व्यक्तींनी शक्य नसल्यास व्रत उपवास नाही केला तरीही चालेल. महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करत असताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावी. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण जी महाशिवरात्रीची माहिती आहे तर ती बघितलेली आहे. जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.